नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण एकोणपन्नासाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. ज्ञानदा, अरे आपल्या अलंकापुरीच्या भुजलिंग सुताराची मुलगी याच गावात राहते म्हणून त्याने सांगितले होते ना? मुक्ताने लांबवर दिसणाऱ्या शेतीवाडीत असलेल्या एका वाडीकडे बोट दाखवत ज्ञानदेवांना विचारले. पण ज्ञानदेवाचे उत्तर ऐकण्याचे भान मुक्ताला होतेच कुठे? ती अलंकापुरीत घडलेल्या त्या हृदयंगम प्रसंगामध्ये हरवून गेली होती. संध्याकाळची वेळ होती. लांबून टाळ मृदुंगाचे आवाज कानी येत होते. ज्ञानदेवांच्या झोपडीच्या सभोवतालच्या पटांगणात खूप जनसमुदाय जमला होता. ज्ञानदेवाने गीतेवरील टीकाग्रंथ समजून द्यावा यासाठी लोकांनी आग्रह धरला होता. त्यानुसार रोज गावातील लोक संध्याकाळी दोन घटका ज्ञानदेवाचे प्रवचन ऐकण्यास येत असत. तशी आज मंडळी आली होती. टाळ मृदुंगाचे आवाज ऐकताच पंढरीच्या वारीची सर्वांनाच आठवण झाली. वारीला केव्हा निघावे याचा विचार सुरू झाला आणि वारीला निघण्याचा दिवस पक्का करण्यात आला. लोक हळूहळू निघून गेले. ज्ञानदेवादी भावंडे बसूनच होती. सर्वांनी एकमेकांकडे पाहिले. ज्ञानदेव बोलण्याच्या विचारात आहे असे पाहून सर्व त्याच्या तोंडातून येणाऱ्या शब्दांची वाट पाहू लागले. ज्ञानदेव म्हणाले, दादा, मला वाटते आपण या खेपेला पंढरपुराहून तीर्थयात्रेलाच जावे. नामदेवाला बरोबर घ्यावे आणि भक्तीचा पाठ त्याच्याकडून घ्यावा. ज्ञानदेव पुढे काही बोलणार तोच ज्ञानदेवाला गावातून भुजलिंग बाबा झोपडीकडे येत आहेत असे दिसले. थोड्याच वेळात काठीच्या आधाराने त्यांनी पायऱ्या चढण्यास सुरुवात केली तेव्हा सोपाना झटकन उठला. त्याने भुजलिंग बाबांना हाताचा आधार देऊन पायऱ्या चढण्यास मदत केली. भुजलिंग बाबा बाजूला बसले. सर्वांवर एक नजर टाकून भुजलिंग बाबा म्हणाले, निवृत्तीनाथा, तुम्ही म्हणे सारी वारीला जाणार आहे ती लोक जाताना बोलत होती म्हणून धावत आलो. बाबा, आपण एवढे वयोवृद्ध, काही काम काढलं असलं तर बोलवणं धाडायचं, तुम्ही कशाला हा त्रास घेतला? बाबा रे, हे असलं पाप माझ्याकडून कधी व्हायचं नाही. तुम्हाला बोलवून आणाया सांगाया मी काय राजाबिजा आहे की काय? या मातीच्या देहाचा दिवस सरलं, त्याला काय सांभाळायचं? कवा तरी तो पडणार आणि लोक नेऊन जाळणार. बरं असू देते, माझा एक काम आहे बघा. माझी लेक आहे तुमच्या वाटेवर. कराड गावावरून जाताना तिथं जरा माझ्या लेकीचा समाचार बघा. म्या म्हाताऱ्यांना विचारलं म्हणून सांगा. तिला तुम्ही येणार याचा निरोप मागच धाडून दिला आहे. ती तुमच्या वाटाकडं डोळं लावूनच बसली असेल बघा. जरूर जावा म्हणून सांगाय आलो आहे. आणि मग म्हाताऱ्याने मुलीच्या गावाच्या खाणाखुणा सांगितल्या, रस्ता सांगितला. त्यावेळी भुजलिंग बाबाच्या डोळ्यात पाणी उभे राहिले होते. ते मुक्ताच्या डोळ्यासमोर उभे राहिले. ज्ञानदेवांनी मुक्ताच्या प्रश्नाला हो असं दिसतंय खरं असे उत्तर दिले होते, पण त्यावर मुक्ता काहीच बोलली नाही. म्हणून ज्ञानदेवांनी मुक्ताकडे पाहिले तेव्हा त्यांना जाणवले की मुक्ता अलंकापुरीत रेंगाळली आहे.
मुक्ता, अगं ऐकलंस का मी काय म्हणालो ते? मुक्ता अलंकापुरीच्या प्रसंगातून स्वतःला सावरत म्हणाली, ज्ञानदा, भुजलिंग बाबांचे ते अश्रूंनी डबडबलेले डोळे माझ्यासमोर आले होते. त्यांचा कातर झालेला आवाज माझ्या कानी आला, म्हणून मी थोडा वेळ स्वतःला हरवून बसले होते खरी. हां, सांग काय म्हणालास तू? आणि ज्ञानदेव सोपान दोघेही हसले. मुक्ता, हेच ते गाव असावे असे ज्ञानदा म्हणाला होता. कराड गावचा रामराय राजा होता. हाच भुजलिंग बाबाचा जावई होता. भुजलिंग बाबाला कबूल केल्याप्रमाणे त्याच्या मुलीला भेटावे या हेतूने संत मंडळी गावाच्या वेशीपाशी आली. रामराय दुर्वर्तनी अश्रद्ध होता, तर त्याची पत्नी सीता सश्रद्ध व सज्जन होती. दिवसाकाठचा कितीतरी वेळ तिचा देवपूजा, पोथ्या पुराणाच्या वाचनात, कथा कीर्तने ऐकण्यात जात असे. गावोगावाहून येणाऱ्या संत यात्रेकरूंचे स्वागत करून, अन्नदान करून ती अतिथी धर्माचे उत्तम पालन करीत असे. तर टाळकुटे लोक हे ऐतखाऊ, लफंगे व भोंदू असतात असे रामरायाचे मत होते. त्यामुळे त्याने अशा प्रकारच्या साधू पुरुषांना, वारकऱ्यांना गावात येण्यास बंदी केली होती. गावच्या वेशीवरील पहारेकरी कोणाला वारकऱ्याला व साधूला आत सोडत नव्हता. त्याप्रमाणे या संत मंडळींनाही वेशीच्या द्वारी अडवण्यात आले होते. जेव्हा पहारेकऱ्याने या लोकांना आत जाण्यास बंदी केली तेव्हा चिंताक्रांत होत मुक्ता ज्ञानदेवांना म्हणाली, ज्ञानदा, मग आता कसे करावे बरे? भुजलिंग बाबाच्या मुलीला आपल्याला भेटता येणार नाही असं दिसतंय. मुक्ता, जशी ईश्वराची इच्छा, आपण येथेच भजन करत बसू, मग पुढे काय होते ते पाहू. सर्व मंडळी रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाखाली हरिनामाचा गजर करीत बसली. टाळ मृदुंगाच्या आवाजाने व विठ्ठल नामाच्या घोषाने आसमंत दुमदुमून गेले. इकडे सीताबाईच्या दासीने बातमी आणली की वेशीबाहेर संत मंडळी आली आहेत व अलंकापुरीहून आली असून तिलाच भेटण्यासाठी थांबली आहेत. ज्ञानदेवादी भावंडांची नावे ऐकून सीतेचा जीव तळमळू लागला. पतीच्या या नास्तिक वृत्तीमुळे ती संतांचे योग्य प्रकारे स्वागत करू शकत नव्हती. ज्ञानदेवाचे सामर्थ्य सीतेला कळले होते. पतीच्या वृत्तीवर रामबाण उपाय करण्याचा एक धाडसी उपाय तिच्या डोक्यात आला. तिने अंगठीतील एक बारीक हिरा काढला. तिला पाच वर्षाचा एक मुलगा होता. त्याला सीतेने पाण्याच्या घोटाबरोबर तो हिरा गिळवला. अर्थातच बाळ काही क्षणातच मृत्यू पावला. सीताबाईने आकांत केला. रामराय धावत आला. मुलाच्या अचानक मृत्यूने रामराय हवालदिल झाला. मुलाने हिरा गिळला हे त्याला कळले, पण त्यावर काय उपाय करावा हे त्याला सुचेना. सीताबाई म्हणाली, आपण माझं एक वेळ तरी ऐका.
गावाबाहेर संत मंडळी बसली आहेत, त्यांना आपण बोलावून घ्या. आपण त्यांची पूजा करून त्यांना विनंती करू. अहो, संत सज्जन प्रसन्न झाले तर आपली सर्व दुःखे दूर होतील. म्हणून म्हणते आपण एवढे एकदा ऐकाच. रामरायाने विचार केला, हीच वेळ आहे या संतांची परीक्षा पाहण्याची. बघूयात काय करतायत ते. तेव्हा आता जास्त वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. रामरायाच्या हुकमाने सर्व संत मंडळींना रामरायाच्या राजमहाली आणण्यात आले. सीताबाई व रामरायाने सर्वांची पाद्यपूजा केली व त्यांच्यापुढे उपहार फळफळावळ ठेवले. मुक्ता काहीसे आठवून सीताबाईला म्हणाली, सीताबाई, तुमचे बाबा म्हणाले होते की तुम्हाला एक मुलगा आहे म्हणून, मग दिसत कसा नाही तो? आणि बाळाचे नाव काढताच सीताबाईला हुंदका आवरेना. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. ज्ञानदेवांनी विचारले, सीतामाई, आपण असे रडता का? बाळ आजारी आहे का? पाहू द्या मला, कोठे आहे तो? रामरायाने बाळाचे प्रेत ज्ञानदेवाच्या समोर आणून निजवले. बाळाचे अंग काळे निळे पडले होते. ज्ञानदेवांनी ते मृत बाळ पाहिले आणि त्यांच्या तोंडून उद्गार निघाले, शिव शिव, काय हा प्रकार सीताबाई? आणि अशी स्थिती असता तुम्ही आम्हापुढे हा उपहार ठेवला आहात? धन्य आहे तुमची. ज्ञानदेवांनी सद्गुरू निवृत्तीनाथांकडे पाहिले. निवृत्तीनाथांनी अंतरंगी सर्व जाणले होतेच. ज्ञानदेवादिकांचे स्वतःच्या घरी आगमन व्हावे म्हणून सीताबाईने केवढे दिव्य केले होते आणि विश्वासाचा अविश्वास करणे शक्यच नव्हते. निवृत्तीनाथांनी अंतरंगातून दिलेला संदेश ज्ञानदेवांना कळला. ते त्या मुलाजवळ गेले, त्याला मांडीवर घेतले व त्याच्या कानात हळूच हाक मारली, बाळा उठतोस ना? पहा कोण आलंय ते तुझ्या घरी. आणि बाळाच्या शरीराचा रंग हळूहळू पूर्ववत होऊ लागला. झोपेतून जागा व्हावा तसा बाळ जागा झाला. रामराय हा सर्व चमत्कार विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होते. संत म्हणजे केवळ टाळकुटे व आळशी नसतात हे रामरायाच्या लक्षात आले. त्याने वाकून ज्ञानदेवांचे पाय धरले, सर्वांची क्षमा मागितली. ज्ञानदेवांनी रामरायाला उपदेश केला, संत हे परमेश्वराचे सेवक आहेत, तेव्हा त्यांचा अवमान करू नये. गृहस्थाश्रमीच्या आचरणात अतिथी अभ्यागताचे स्वागत महत्त्वाचे आहे. प्राप्त झालेल्या संपत्तीचा योग्य विनियोग म्हणजे दानधर्म होय, आणि जर त्याचे पालन झाले तर पुण्य, अन्यथा याविरुद्ध म्हणजे पापसंचय होतो. या जन्माला मिळालेले ऐश्वर हे मागील जन्माची पुण्याई आहे व त्यात अशा सीतामाईंसारख्या पत्नीचा लाभ झाला. तेव्हा संसाराची चाके जर एकाच दिशेला जातील तर प्रवास उत्तम होईल. म्हणून तुम्ही दोघे एकमेकांच्या मताने वागून उत्तम संसार करा. त्या क्षणापासून रामरायाचे जीवन पूर्ण पालटले. रामरायाने संतमंडळीचे उत्तम स्वागत करून मोठा समारंभ घडवून आणला. अन्नदान केले. दुसऱ्या दिवशी संतमंडळी पुढील प्रवासाला निघाले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रकरण पन्नास. पांडुरंग हरी वासुदेव हरी या भजनाच्या तालावर पावले पडत होती. अलंकापुरीकरांनी आता पंढरपूर जवळ केले होते. दूरवरून विठ्ठलाच्या मंदिराचा कळस दिसत होता. त्यामुळे भजनाला वेग आला होता व पावलांची गती वाढली होती. ज्ञानदेवांची नजर मंदिराच्या कळसावर स्थिर झाली. एका अनामिक जाणीवेने ज्ञानदेवाच्या अंतःकरणात अनेक उर्मी दाटून आल्या. चंद्रभागेचे वाळवंट डोळ्यासमोर आले. नामदेव, गोरोबा, नरहरी वगैरे संत मंडळी वाळवंटी चाललेल्या नामदेवाच्या कीर्तनात धुंद झाली असून भक्तिभावाने भारून गेलेला पांडुरंग वाळवंटी नाचत आहे. हे दृश्य ज्ञानदेवांच्या डोळ्यासमोर उभे राहिले. पावले पडत होती, पण ज्ञानदेव त्या दृश्यात हरवल्या कारणाने त्याची जाणीव लोपली होती. चंद्रभागेच्या तीरी आपण कधी येऊन पोचलो हे ज्ञानदेवांना कळलेच नाही. मनचक्षुसमोर तरळणारे दृश्य ज्ञानदेवांच्या स्थूल दृष्टीपुढेही तसेच उभे होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दोन्ही हात वर करून चिपळ्यांच्या आवाजाच्या नादात नामदेव नाचत होता. सभोवताली बसलेली मंडळी टाळ्यांच्या तालावर मुखाने नामघोष करत होती आणि माना डोलवत होती. त्यांच्या आवाजात आवाज मिळवून अलंकापुरीकर मंडळीही तेथेच बसली. अर्धा घटका कसा गेला हे कळलेच नाही. नामदेव नाचायचा थांबला. दोन्ही हात वर करून त्याने हो म्हणून सर्वांना थांबण्याचा इशारा केला. सगळीकडे एकदम शांतता पसरली. सूर्य मावळतीला टेकला होता. पश्चिमेची दिशा आरक्त झाली होती. संधीप्रकाश सगळीकडे पसरला होता. नामदेवाने सभोवार पाहिले तेव्हा त्याला नवीन चेहरे दिसू लागले. त्याने पाहत पाहत मागे वळून पाहिले आणि नामदेवाचे नेत्र ज्ञानदेवावर स्थिर झाले. मंद पावले टाकीत नामदेव पुढे झाला. खाली वाकून नमस्कार करणाऱ्या नामदेवाला ज्ञानदेवांनी झटकन उचलून छातीशी धरले आणि दोघांचेही नेत्र पाझरू लागले. नामदेव म्हणाला, नामयाचे भेटी ज्ञानदेव आले, लोटांगण घातले नामदेवे, देऊनी आलिंगन प्रीतीच्या पडीभरे, पूजेले आदरे यथाविधी. ज्ञानदेवा, माझा जन्म सफल झाला. तुम्हासारख्यांचे दर्शन झाले. मनात आनंद मावेनासा झाला. नामदेव म्हणे सफळ माझे जिणे, स्वामीच्या दर्शने धन्य झालो. ज्ञानदेवा, या सृष्टीतील जीव आधियज्ञ, आधिदैव व आधिभूत या त्रयीने त्रासून संतप्त झालेली आहेत. माया मोहाचा जबरदस्त पगडा त्यांच्या मानगुटी बसला आहे. या जन्ममरणाच्या चक्रातून सुटण्यासाठी ते धडपडत आहेत, पण त्यांचा उद्धार करताच कोणी नव्हता. तो तुझ्या रूपाने येथे अवतीर्ण झाला आहे. संसारी आसक्त माया मोहेरत, तापत्रय संतप्त झाले जीव, ऐसिया पतितांचा करावा उद्धार, या लागी अवतार तुमचा जगी. ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, तुझे स्वरूप मी जाणत नाही काय? ज्ञानदेवा म्हणे, तू भक्त शिरोमणी, जोडिले जन्मोनी केशवचरण. नामदेवा, तुला जे मिळाले ते अमोल आहे. काय आहे ते सांगू? प्रेमसुख गोडी तुझीच फावली, वासना मावळली समूळ तुझी.
नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, तू काहीही म्हणालास तरी मला माझी योग्यता चांगली माहीत आहे. तुझ्या स्तुतीचा मोह मला पडणार नाही. मी एक दिनू मूळ मतिहीनू, चरणाचा रजरेणू संतांची या. नामा म्हणे तुमचा चरणाचा आधार, ठाकी न पैल पार भवनदीचा. ज्ञानदेवा, तुझ्या आधाराशिवाय पैलतीर गाठणे शक्य नाही हे मी पुरेपूर जाणून आहे. गोरोबा उठून निवृत्तीनाथाजवळ गेले. नरहरी सोनार सोपानाजवळ गेला आणि जनाबाई व मुक्ता एकत्र आल्या. काही पळे अशीच गेली. भेटीच्या आनंदाच्या उर्मी शब्दांकित होऊ शकत नव्हत्या. आनंदाचा आवेश ओसरला आणि वाणीला मध्ये प्रवेश मिळाला. ज्ञानदेव म्हणाला, नामदेवा, तुम्हाला भेटले की मूर्तिमंत भक्तीच भेटल्यासारखे वाटते. नामदेवा, तुझ्या रूपाने भक्ती साकार झाली असेच वाटते. तुझ्या भक्तीने तू विठ्ठलाला आपल्या अंकित केलेले आहेस. धन्य धन्य. नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, पण ही सर्व तुझीच कृपा नव्हे काय? ज्ञानदेवाने झटकन नामदेवाच्या ओठावर बोटे ठेवली व म्हणाले, नामदेवा, असे म्हणायचे नाही. ही तर विठ्ठलाची योजना आहे, त्यात माझे काय? ज्ञानदेवा, तरीही हे मला विसरून चालायचे नाही. नामदेवा, परस्परम भावयंत श्रेय परमवाप्सत. नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, मग सांगा तुला काय भावते ते, ते देईन मी तुला. अरे माझ्याजवळ आहे तरी काय असे? ज्ञानदेव म्हणाले, ज्ञानदेव म्हणे पुरवी मनोरथ, करावे मुहूर्त प्रयाणासी. नामदेवा, तुझ्याकडून मला भक्ती कशी करावी हे शिकायचे. तोच प्रस्ताव घेऊन आम्ही आलो आहोत. तुझा सहवास आम्हाला पाहिजे. ज्ञानदेवा, अरे मग राहा की तुम्ही पंढरीतच. अर्थात मी तुला काय शिकवणार आहे म्हणा, पण माझा एक स्वार्थ पुरा होईल आणि तो म्हणजे तुझ्या सहवासाचे सुख, सत्संग. नामदेवा, अरे पंढरीत नाही राहायचे, आम्ही यात्रेला निघालो आहोत. तुम्ही आमचेबरोबर यात्रेला यावे असा आमचा प्रस्ताव आहे. नामदेवाचा चेहरा उतरला. पांडुरंगाचा वियोग म्हणजे पाण्यातून काढलेली मासोळी अशी नामदेवाची अवस्था झाली असती. ज्ञानदेवा, अरे पंढरीच्या बाहेर मी कधी जात नाही. दिवसातून एक वेळ तरी पांडुरंगाचे दर्शन झाले नाही असे कधी झाले नाही. आणि यात्रेला जायचे म्हणजे कित्येक मास मला पांडुरंगाचे दर्शन होणार नाही. मग सांग बरं. नामदेवा, अरे पांडुरंग तर सर्वाठाई आहे, असे असता तू असे कसे म्हणतोस? ज्ञानदेवा, तुझी तयारी वेगळी आहे. आम्ही अजून बालक आहोत. आईला बाळ व बाळाला जशी आई सोडवत नाही तशी आमची अवस्था आहे. मीच काय, पण पांडुरंगालाही करमणार नाही माझ्या वाचून. भगवंतही मला पाठवणार नाही यात्रेला. नामदेवा, तुझी तयारी आहे का ते सांग.
विठ्ठलाचे मी बघून घेईन, त्याची तू काळजी करू नको. नामदेवाला वाटले विठ्ठलही त्याला यात्रेला जाऊ देणार नाही, म्हणून नामदेव म्हणाला, ज्ञानदेवा, अरे यात्रेतील तुझ्या सहवासाने मला आनंदच होईल. शिवाय तुझ्याजवळून मला ज्ञानाचे धडे घ्यायचे आहेत, म्हणजेच माझे ज्ञानही पक्के होईल. तेव्हा मी यात्रेला येण्यास तयार आहे, पण पांडुरंगाकडून परवानगी घेण्याचे काम तुला करावे लागेल. नामा म्हणे तुम्ही पुसावे विठ्ठला, देता आज्ञा मला, मीही येतो. ज्ञानदेव गालातल्या गालात हसले. नामदेवाचे पांडुरंगावर व पांडुरंगाचे नामदेवावर असलेले अतूट प्रेम ज्ञानदेवाला ठाऊक होते. ज्ञानदेव म्हणे भला भक्तराज, कळले गौप्य गुज सर्व तुझे. नामदेवा, तू मोठा चतुर आहेस. भक्तिभावाने तू परमेश्वराचे प्रेमसुख मिळवले आहेस व त्याला अंकित करून घेतले आहेस. म्हणून मोठ्या धीराने तू म्हणतोस की विठ्ठलाने जा म्हटले तर येईन. तुझी भक्ती, तुझा अधिकार मी जाणून आहे. खरोखरी नामदेवा, तू या संसारी जन्मून धन्य झाला आहेस. धीर आणि चतुर सर्वस्वे उदार, साजे तुझ अधिकार प्रेम भक्ती. धन्य तू संसारी भक्तिभावशील, साधले त्वा केवळ प्रेमसुख. ज्ञानदेवाने अत्यंतिक प्रेमाने नामदेवाकडे पाहिले. यात्रेचा प्रस्ताव इतरही संतांसमोर ज्ञानदेवाने मांडला. सर्वांनीच तीर्थयात्रेला यावे अशी ज्ञानदेवांची आंतरिक इच्छा सर्वांनी जाणली. सर्वजण तयार झाले. आता फक्त नामदेवाची अडचण होती. ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, चांगल्या कार्याला विलंब कशाला, चल आत्ताच रावळी जाऊ व पांडुरंगाला विचारून घेऊ. ज्ञानदेव व नामदेव निघाले. त्यांच्याबरोबर सर्व संत मंडळी रावळी आली. ज्ञानदेवांनी पांडुरंगाचे स्वरूप न्याहाळले व त्यांच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. ज्ञानदेवाने मस्तक पांडुरंगापाशी टेकवून नेत्रातील शुद्ध गंगा यमुनांनी पांडुरंगाचे चरणी अभिषेक केला. सर्वांनी पांडुरंगाचे पाय चेपून दर्शन घेतले. विठ्ठल नामाचे भजन झाले आणि ज्ञानदेव व नामदेव पांडुरंगाजवळ गेले. पांडुरंगासमोर हात जोडून ज्ञानदेव म्हणाले, विठ्ठला, तुम्ही तर सर्वांच्या अंतर्यामी आहात, तेव्हा मी जास्त काय बोलावे. आम्ही अलंकापुरीकर यात्रेला निघालो आहोत. इच्छा आहे की नामदेवाचा सहवास यात्रेत मिळावा म्हणून आपली परवानगी मागत आहोत. विठ्ठलाने नामदेवाकडे हसत कटाक्ष टाकला व म्हणाले, नामदेवा, अरे ही तर उत्तम संधी आहे तुला, जा, तू जरूर जा. नामदेवाचा भोळा भाव पांडुरंगाने जाणला होता. तरीही नामदेवाच्या कल्याणासाठी भगवंत नामदेवाचा विरह सहन करण्यास तयार झाले होते आणि म्हणून पुन्हा त्यांनी नामदेवाला सांगितले, हासोनी पंढरीनाथ पाहे नाम्याकडे, म्हणे नवल केवडे भाग्य तुझे, प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, करीतसे आदर संगतीचा. नामदेवाला वाटले होते पांडुरंग परवानगी देणार नाही, पण झाले एकदम उलटेच. आता नामदेवाचा नाईलाज झाला. नामदेव म्हणाला, देवा पांडुरंगा, अहो मला वाटलं होतं.
नामदेवा, तुला काय वाटले होते मी परवानगी देणार नाही म्हणून? पण नामदेवा, आईला मूल कितीही आवडत असले तरी आई बाळाच्या कल्याणासाठी त्याला शाळेत पाठवतेच ना. बाळाच्या उत्कर्षासाठी ती बाळाच्या वियोगाचे दुःख सहन करते. तसे नामदेवा, तू तर ज्ञानदेवांबरोबर जरूर यात्रेला जा. नामदेवाचा नाईलाज झाला. नामदेवाने यात्रेची तयारी केली. सर्व संत मंडळींचा जथा पंढरपूरच्या वेशीपाशी आला. सर्वांचा निरोप द्यावयाला स्वतः पांडुरंग रुक्मिणी आले होते. जड अंतःकरणाने व सजल नेत्राने नामदेवाने पांडुरंगाकडे पाहिले. पांडुरंगाने नामदेवाच्या पाठीवरून हात फिरवला व म्हणाले, जावे स्वस्ती क्षेम यावे शीघ्रवत, करावे स्वहित कळेल तैसे. नामदेवाने विठ्ठलाचे पाय धरले. त्याची मगरमिठी सुटेना. पंढरीनाथाने नामदेवाला समजावले व त्याची बोळवण केली. हा देवभक्ताच्या प्रेमाचा सोहळा ज्ञानदेवादी सर्वजण पाहत होते आणि पाहता पाहता त्यांचे डोळे, मन, हृदय भरून आले. शेवटी ज्ञानदेवाने नामदेवाच्या हाताला धरून पुढे चालवले. सर्वांनी चंद्रभागेच्या पाण्यात उभ्या असलेल्या नावेत पाय ठेवले. पांडुरंगाची या चरणा वंदुनिया नामा, उतरले भीमा पैल तीर. पलीकडील तीराला नामदेव, ज्ञानदेवादी सर्व संत मंडळी व ऐल तीराला रुक्मिणी, पांडुरंग व इतर भक्तजन उभे होते. नामदेवाला ज्ञानदेवाबरोबर पाठवला खरा, पण पांडुरंगाचीही अवस्था कठीण झाली होती. नामदेव व पांडुरंग यांची अवस्था अगदी सारखी झाली होती. तीर्थयात्रेप्रती बोळविला नामा, आले निजधामा देवराणे. पांडुरंग मागे राहिलेल्या भक्तजनांना म्हणाले, मणे वाटे जडभरी नामाच्या वियोगे दाटले उद्वेग चित्त माझे. माझा नामा म्हणे माझे अंतरंगच आहे. माझ्या चित्ती जसे यावे तसे जाणून नामा वागत असे आणि असेच भक्त मला अत्यंत प्रिय असतात. माझे भक्त माझं अनुसरले चित्ते, त्याहुनी पडियंते माझं आणिक नाही. माझ्या भक्तीमध्ये जे संसार विसरतात, नातीगोती बाजूला सारतात, एवढेच काय पण देहभावही विसरतात, त्या भक्तांना पाहण्यासाठी, त्यांच्या सहवासासाठी, त्यांना उराउरी भेटण्यासाठी मी युगयुगी साकार रूपाने अवतीर्ण होतो. व्यक्तीसी येणे मज तयाची आवडी, युगयुगी प्रौढी तेची मिरवी. भक्त हो, तुम्हाला मी तुमची थोरवी काय सांगू? निर्गुण निराकार अशा मला सगुण साकार करून नामरूपाने तुम्हीच मला नटवले, माझा महिमा वाढवलात. मला केवळ माझ्या भक्तांजवळ आश्रय आहे, नाहीतर मला कोण विचारतो? पण माझे भक्त इतके विनयशील आहेत की ते सर्व जगाला सांगत असतात की देवाच्या पायी आमचे स्थान आहे, तो एकच आश्रय आहे.
पांडुरंग म्हणाला, हे माझे आश्रम, मी त्यांचा विश्राम, जीही नामरूप केले मज. पांडुरंगाने लांबवर पाहिले. नामदेव तसाच उभा होता. ऐल तीरावरील भक्तजनांच्या मेळाव्यात उभ्या असलेल्या पांडुरंगाला पाहत नामदेवाचा पाय निघत नव्हता. ज्ञानदेवादी संत त्याला सांगत होते, पण नामदेवाच्या कानी त्यांचे शब्द येतच नव्हते. पांडुरंगाने नामदेवाकडे पाहिले व ते पुढे बोलू लागले, माझ्या लाडक्या भक्तांनो, तुम्ही तर जाणता या चराचरात मी सूक्ष्म रूपाने व्यापून आहे. स्थूल दृष्टीने पाहणाऱ्यांना माझे गौप्य रूप दिसत नाही. ते भक्तांनी जाणून घेतलेले असते, ओळखलेले असते व अंतःचक्षुनी पाहिलेलेही असते. त्याचप्रमाणे त्यांच्या अंतरंगातील मजविषयीचे प्रेमही मला कळते. त्यांच्या अंतःकरणीचे गुपितही मी जाणलेले असते. म्हणून नामदेवाच्या मनातील भाव जाणूनही मी त्याला तीर्थयात्रेला पाठवले, कारण त्यातच त्याचे कल्याण आहे. त्याचे गुजगौप्य मीची एक जाणे, माझी प्रेमखूण कळली तया. आणि माझे गौप्य जाणूनच नामदेव यात्रेला जायला तयार झाला. पांडुरंग आवेगाने बोलत होते. पैल तीरावरील संतमेळा तसाच उभा होता, कारण नामदेव चालायला तयार होईना. अजूनही पैल तीरावर दिसणाऱ्या पांडुरंगाला तो डोळ्यात साठवून ठेवत होता. किती दिवस दर्शन होणार नाही या विचाराने नामदेव व्याकुळ झाला होता. पांडुरंगाने अंतरी नामदेवाची अवस्था जाणली व ते पुढे म्हणाले, बाळांनो, जसा सूर्य त्याच्याच किरणांनी प्रकाशित होतो, पण त्याची किरणे कधी त्याच्यापासून दूर जात नाहीत, तसे माझे भक्त शरीराने दूर जाण्यास उदास असतात, पण अंतरंगी ते मलाच समरस होऊन राहिलेले असतात. तैसे माझे दास मज माझी उदास, असती समरस दुजे न विण. पांडुरंग कौतुकाने नामदेवाकडे पाहत होते. ते पुढे म्हणाले, ज्याप्रमाणे दीप आणि प्रभा ही एकरूपच असतात, तसे मी व माझे भक्त एकरूपच आहोत. आमच्यामध्ये भेद नाहीच. आणि नामदेवासारखा लाडका भक्त तर दुसरा नाही. मी तो भक्तरूप, भक्त माझे स्वरूप, प्रभा आणि दीप जयापरी. म्हणे नाम्यापुढे मज दुजे नावडे, सांगे भक्तापुढे केशीराज. पांडुरंग भक्तांपुढे बोलत होते, पण त्यांचे लक्ष पैलतीरी उभे असलेल्या नामदेवाकडे होते. नामदेव तसाच उभा होता. निश्चलपणे पांडुरंगाचे रूप न्याहाळीत सर्व संत मंडळी नामदेवासाठी खोळंबली होती. ही सर्व परिस्थिती पांडुरंगाच्या लक्षात आली. त्यांना वाटले, आपण येथे जोपर्यंत उभे आहोत तोपर्यंत नामदेव पुढे निघणार नाही, तेव्हा आपणच आता येथून अदृश्य व्हावे असे वाटताच त्याच क्षणी पांडुरंग त्या भक्तसमूहातून अदृश्य झाले. सर्वांनी नामघोष केला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि इकडे नामदेवाची समाधी उतरली आणि त्याने ज्ञानदेवादी संत मंडळींबरोबर चालायला सुरुवात केली, विठ्ठल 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 विठ्ठल. पांडुरंगाच्या नावाचा गजर करीत व टाळ मृदुंगाच्या तालात पावले टाकीत संत मंडळींनी चालायला सुरुवात केली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.